नमस्कार. एखादं बाळ जन्माला येतं तेव्हा ते केवळ कुटुंबातील सदस्यांच्या हातात असते. बाहेरील अनोळखी लोकांच्या जगात ते आलेलं नसतं. त्यामुळे नवजात बालकाची 6 वर्षापर्यंत शाळा ही त्याचं कुटुंबच असतं. लहान मुलं आई वडिलांच्या, आजी आजोबांच्या सानिध्यात वाढतात, म्हणजेच ते त्यांच्या स्पर्शाने वाढू लागतं. त्याला चालताना, बोलताना, घास भरवताना सतत कुटुंबातील सदस्यांचे स्पर्श होत असतात. त्यातून ते धडे घेत असतात. कुटुंबातील व्यक्ती असे वागतात हे पाहूनच मुलंही तसे वागण्याचा प्रयत्न करू लागतात. म्हणजेच एखादी गोष्ट कशी करायची, कसे जेवायचे, एखादी सवय कशी लावायची ह्या गोष्टींचे धडे त्याला घरातूनच मिळतात. तुम्ही आजकालच्या मुलांना म्हटलं असेल की आत्ताची मुलं खूप हट्टी आहेत, तर हा त्या मुलांचा गुणधर्म नाही आहे. जे मुलं पाहतात तेच ती शिकतात. त्यामुळे मुलांच्या हट्टीपणाला सुद्धा त्यांचे पालकच जबाबदार आहेत. पालकांनी मुलांच्या हट्टीपणाला खत पाणी घातल्याने हा हट्टीपणा प्रचंड वाढत जातो. पालक जेव्हा मुलांसमोर एखादी गोष्ट करतात तेव्हा ते मूलसुद्धा ती गोष्ट पुन्हा करायला लागतात. पण हे तेव्हा पालकांच्या लक्षात येत नाही आणि हीच मोठी चूक ठरते. जेव्हा तुमचं मूल तुमच्याकडून काही शिकण्याचा प्रयत्न करत असतं तेव्हा त्याला चांगल्या सवयी लावणं हे तुमच्याच हातात असतं. मुलांसमोर भांडण करू नका. काही वेळा कुटुंबातील कलह हे लहान मुलांसमोरच होत असतात. कधी बाहेरील वाद, भांडण घरापर्यंत येतात आणि ते मुलांच्या नजरेत येतात. जेव्हा तुम्ही रागात भांडत असता तेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीला वाटेल त्या भाषेत आणि वाटेल तसे बोलत असता. तुमच्या तेव्हा लक्षात येत नाही की तुमची मुलंसुद्धा हे बघत आहेत. तुम्ही जे वागाल, तुम्ही जे बोलाल ते तुमची मुलंसुद्धा बोलतील हे लक्षात घ्या. त्यामुळे भांडण आणि वाद टाळा. मुलं असतील तर भांडणाचे विषय काढू नका. बाहेरून कोणी भांडण्यासाठी आला तर त्याला बाहेरच्या बाहेर पळवून लावा किंवा बाहेर जाऊन वाद मिटवा. मुलांसमोर खोटं बोलू नका. नुकताच एक व्हिडिओ पाहण्यात आला होता. त्यात एक पालक आपल्या मुलाला सांगतो, अरे माझा फोन वाजतोय, माझ्या मित्राला सांग की मी घरी नाही आहे. तेव्हा तो मुलगा त्या फोनवरती सांगतो, पप्पा घरीच आहेत, त्यांनी सांगितले की ते घरी नाही आहेत असं सांग. जर तुम्ही नकळत मुलांसमोर खोटं बोलायला लागलात तर तीसुद्धा समोरच्या समोर खोटं बोलतील.
मुलांनी मार्क लपवले, काहीतरी उचापती केल्या आणि तुम्हाला सांगितलं नाही याचा राग तुम्हाला होत असेल तर लक्षात घ्या की मुलं तुमच्याकडूनच हे खोटं बोलणं शिकले आहेत. त्यामुळे शक्यतो मुलांसमोर खोटं बोलू नका. सतत मुलांना धाकात ठेवू नका. मुलं हट्टी आहेत आणि ते तुमचं ऐकतच नाहीत म्हणून त्यांना मारून किंवा शिक्षा करून तुमची गोष्ट मान्य करून घेऊ नका. असे केल्याने मुलांच्या मनात तुमच्याबद्दल भीती बसेल, ते तुम्हाला कुठलीही गोष्ट सांगणार नाहीत. जेव्हा तुम्ही मुलांना सांगत असाल की तो मुलगा बघ, त्याच्या वडिलांना सर्व काही विचारून करतो, त्याच्या वडिलांसोबत गप्पा मारतो, पण तू कधीच असं करत नाही, तेव्हा तुमचा मुलगा स्पष्टपणे सांगेल की मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र वाईट वाटून घेऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.